सर्व अच्युत गोत्रे बंधू आणि भगिनी, त्याचप्रमाणे साधू संतांना दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्रीचक्रप्रभू अवतार दिन 5 सप्टेंबरला मोठ्या थाटात आपण साजरा करत आहोत. त्या अवतार दिनाच्या निमित्ताने आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्याचप्रमाणे ज्या ज्ञात अज्ञात सद्भक्त साधू संत नामधारक वासनिक यांनी प्रयत्न करून अथक कष्टाने अथक प्रयत्नाने शासकीय स्तरावरती जाऊन विनंती अर्ज फॉलोअप घेऊन 5 सप्टेंबर रोजी शासनाचा GR काढला आणि शासनाने घोषित केलं की सर्वज्ञ श्रीचक्रप्रभू हा अवतार शासकीय स्तरावरती सर्व शाळा असेल, संस्था असेल, त्या शिक्षण संस्थेबरोबरच शासकीय जे निमशासकीय जे ऑफिसेस असतील तिथं चक्रधर अवतार दिन साजरा करण्यात यावा. ही बातमी आली आणि सोशल मीडियावरती सर्वांकडंच त्या बातमीचं उत्स्फूर्त असं स्वागत सर्वांनी केलं, सर्वांना आनंद झाला. सर्वज्ञ श्रीचक्रप्रभूंनी आपल्याला तत्त्वज्ञान अत्यंत मोठ्या प्रमाणात श्रेष्ठ असं सांगितलं, जीवन जगण्याची कला, जीवन जगण्याची रीत, जीवन जगण्याची पद्धत सांगितली. ज्याप्रमाणे श्रीकृष्ण महाराज जगमान्य अवतार झाले, त्याच्याही पुढचं तत्त्वज्ञान सर्वज्ञ श्रीचक्रप्रभूंनी मराठीचा अभिमान घेऊन जनमानसांमध्ये जाऊन तळागाळातल्या लोकांना सांगितला. तरीही सर्वज्ञ श्रीचक्रप्रभूचं जे अवतार कार्य आहे हे जनमानसांपर्यंत जेवढं पोचायला पाहिजे तेवढं पोचलं नाही. याच्यामध्ये ज्यांना धर्म कळाला, देव कळाला, परमेश्वर कळाला, परमेश्वराची जाणीव झाली, त्यांनी लोकांपर्यंत नेण्यामध्ये एक कमतरता केली किंवा काही सूत्रांमध्ये आपण अडकलो, तत्त्वज्ञानाच्या चौकटीच्या बाहेर न जाता आपण आपला देव भला आपण भलं अशा अनेक विचारातून परमेश्वर अवतार एवढा श्रेष्ठ आहे, अलौकिक आहे कलियुगाचा, आणि तरीही या अवताराला आपण समाजापर्यंत घेऊन जाऊ शकलो नाही. हे सगळंही महानुभावांचं अपयश जर म्हटलं तरी वावगं ठरू नये, परंतु परमेश्वर समर्थ आहे. परमेश्वराची कड, परमेश्वराची प्रवृत्ती, या प्रवृत्तीनुसार आज परमेश्वरानेच आपल्याला खूप मोठी संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
धर्माधरू दिजे किंवा धर्माच्या अनुषंगाने, धर्मसेवा करण्याच्या अनुषंगाने, दास्य करण्याच्या अनुषंगाने ही सेवा आपल्याला परमेश्वर कृपेने उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्यामुळे सर्वांनाच एक अत्यानंद होऊन उत्स्फूर्तपणे प्रतिसाद पण त्याला लाभतोय. आपल्या धर्मामध्ये सर्वज्ञ श्री प्रभूंचे दोन फोटो किंवा दोन लीळा या सर्व दूर लोकांपर्यंत पसरलेल्या आहे. ती म्हणजे श्री क्षेत्र जाळीचा देव येथील व्याघ्र पिलांना खेळ आणि सालबर्डी येथील सशिक रक्षण ही लीळा. आता याच्यामध्ये बऱ्याचशा लोकांमध्ये एक संभ्रम होता की कोणता फोटो आपण शासकीय स्तरावरती द्यावा आणि त्यामुळे अनेक संस्थांनी एक ठराव केला की सशिक रक्षणाची जी लीळा आहे किंवा जो फोटो आहे तो आपण शासन दरबारावरती द्यावा आणि शासनाने सुद्धा तोच फोटो सर्व शासकीय ऑफिसेसमध्ये पाठवलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आज अनेक मंडळ आहे, अनेक सद्भक्त आहे, परमार्ग सेवक आहे, साधू संत आहे, अनेक संस्था आहे आपल्या धर्मातील. त्या कलेक्टर असेल, तहसीलदार असेल, ज्या शिक्षण संस्था आहे तिथले अध्यक्ष असतील किंवा मुख्याध्यापक असेल शाळेंचे, यांना निवेदनं देऊन आणि फोटो आपण देतो आहोत आणि विनंती करतोय, आव्हान करतोय की शासनाने GR दिलेला आहे तर 5 सप्टेंबरला आपल्या ठिकाणी आपल्या शासकीय स्तरावरती शासनाने ठरवलेला हा निर्णय तुम्ही पण हा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन साजरा करावा. त्या अनुषंगाने आपले सर्व मान व सांप्रदायिक जे सद्भक्त आहे, साधू संत आहे, त्यांनी सुद्धा याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देऊन निवेदनं आणि फोटो द्यायचा धडाका लावलेला आहे. हे सर्वांचं अभिनंदनीय पर आहे आणि सर्वांचं त्यासाठी मी अभिनंदन पण करतो, आभार पण मानतो की धर्माच्या अनुषंगाने आपण धर्मसेवेच्या अनुषंगाने कोणतीही गोष्ट असेल तर उत्स्फूर्त असा प्रतिसाद आपण दिला पाहिजे, धर्मसेवा म्हणून ती स्वीकारली पाहिजे. परंतु यात अनेक लोकांचे साधू संत असतील किंवा सद्भक्त मंडळी असतील यांचे मला फोन आता येतात, मेसेज येतात का काही तत्त्वज्ञानामध्ये ह्या ज्या गोष्टी आहे त्या आपण अडकलेलो असल्यामुळे आपल्याला त्याचं विकल्प वाटतो, काही चुकीचं वाटतं की फोटोची पूजा म्हणजे आता विकल्प आला आणि मग हे सारे लोक फोटोची पूजा करतील, विकल्प करतील. परमेश्वराने सांगितलंय वृत्ती आधी न व्हावे, प्रवृत्ती आधी न व्हावे, स्थिती आधी न व्हावे. आता ही वृत्ती आहे आपली, आपल्याला धर्माची जाणीव आहे, बोध आहे म्हणून आपल्याला एक गोष्ट कळालेली आहे. परंतु या अनुषंगाने जर तुम्ही सर्वच लोकांना हे तत्त्वज्ञान सांगत बसले तर ते अगोदरच आपल्या धर्माविषयी असेल, तत्त्वज्ञानाविषयी असेल अनभिज्ञ आहे आणि त्यामुळे गैरसमज आहे, अज्ञान आहे. आणि त्यात जर आपण या गोष्टी सांगायला सुरुवात केली तर जो त्यांचाही उत्साह आहे किंवा गव्हर्नमेंटनी GR दिल्याप्रमाणे त्यांनाही साजरी करण्याची जी इच्छा आहे त्यामध्ये अनेक अडचणी येऊ शकतात. म्हणून परमेश्वराने सांगितलेल्या तत्त्वज्ञानानुसार आपण वागायचं, आपण कृती करायची. आचार्य तयाचा धर्म हे परमेश्वराने आपल्याला सांगितलं की ज्यांना देव कळाला, बोध झाला, धर्म कळाला. अन्य लोक आहे ते आता परमेश्वराला श्री स्वामी श्री चक्रधरांना कोणी संत म्हणतंय, कोणी क्रांतिकारक म्हणतंय, कोणी महात्मे म्हणतंय, अशा अनेक उपाधींना परमेश्वराला ते ओळखतात. तुम्हाला बोध झालाय म्हणून तुम्ही परमेश्वर म्हणून परमेश्वराला स्वीकारलेला आहे किंवा परमेश्वर म्हणून ओळख आहे आणि म्हणून त्यांची भक्ती करता अनन्य भावे शरण गेलेले आहे. ज्यांना बोध नाही त्यांना या गोष्टी कळू शकत नाही, समजू शकत नाही. आणि म्हणून या तत्त्वज्ञानाच्या बाबतीत आपण जर विचार केला तर काही गोष्टी समाजापर्यंत नेण्यासाठी या जगाच्या चालीरीतीनुसार किंवा संग्रह पाळण्याच्या अनुषंगाने काही गोष्टी कराव्या लागतात. आपल्याला करण्याची आवश्यकता नाही, लोक करतायत तर त्यांना थांबू नका, अडवू नका. आणि सर्वात महत्त्वाचं मी आपणास सांगू इच्छितो की आपल्याला GR आला, त्याचं आपण स्वागत केलं, आपलं कर्तव्य भावना धर्मसेवा म्हणून आपण त्याचे फोटो काढले, ते फोटो फ्रेम प्रत्येक ठिकाणी आपण निवेदनं देऊन आता प्रेझेंट द्यायला लागलो. परंतु इतक्यावरच आपण न थांबता पुढचं आपलं कर्तव्य काय, आपली धर्माच्या अनुषंगाने सेवा करण्याची प्रवृत्ती कशी असावी, वृत्ती कशी असावी, या अनुषंगाने मी आपणास हा संवाद साधण्याचा आज प्रयत्न करतोय. ही पहिलीच वेळ आहे की स्वामी श्री चक्रधरांचा अवतार दिन शासकीय स्तरावरती सगळीकडे साजरा केला जातो. त्याच्यामुळे ती सवय लागण्यासाठी आपल्यालाही त्यात सहभागी घ्यावं लागेल, सहभागी व्हावं लागेल. म्हणून मी आपणास विनंती करेल, आव्हान करेल की आपण ज्या गावात राहतो त्या गावातल्या शाळेमध्ये, ज्या गावात राहतो तिथल्या काही संस्था असतील, शासकीय संस्था, तिथं या अवतार कार्य किंवा अवतार दिन साजरा होत असताना तिथं जाऊन आपण त्यांच्यामध्ये आपण सहभागी व्हावं. आणि तिथं गेल्यानंतर स्वामी श्री चक्रधरांचं तत्त्वज्ञान सांगत असताना परमेश्वराने दिलेली जी सामाजिक मूल्य आपल्याला जपायला लावलेली आहे किंवा सामाजिक जे कार्य आहे ते समाजापर्यंत कसे जातील याचा आपण विचार केला पाहिजे. मग ती स्त्री समानता असेल, जातीयता निर्मूलनाचे कार्यक्रम असेल, अंधश्रद्धा निर्मूलनाचा कार्यक्रम असेल, कर्मकांड विधी, या अनुषंगाने धार्मिकतेकडं पाहण्याची एक दृष्टी परमेश्वरांनी आपल्याला दिलेली आहे, समाजाला दिलेली आहे. या सामाजिक दृष्टिकोनातून जर आपण समाजाला काही लीळा सांगितल्या, आता शशिरक्षणाचीच लीळा जर आपण सांगितली तर परमेश्वरांनी स्पष्ट सांगितलंय की जे बी प्राणी आहे सृष्टीमध्ये, हे भूतग्रामा तुम्ही सकळी भूतग्रामा तुम्ही अभय दिले पाहिजे. जे प्राणी आहे यांचा सुद्धा या सृष्टीवरती अधिकार आहे, ते पण जीवच आहे. मानवी आहार हा शुद्ध शाकाहार आहे, त्यामुळे हिंसा पाप सांगितलंय आणि आपण हिंसा करू नये. असे अनेक ज्या सामाजिक मूल्याच्या माध्यमातून परमेश्वरांनी तत्वज्ञान विचार मांडलेला आहे, आचार मांडलेला आहे, तो आपण समाजापर्यंत नेण्यासाठी ही उपलब्धी परमेश्वर कृपेने आपल्याला दिलेली आहे. ती खूप मोठी संधी समजून आपण त्याचा स्वीकार केला पाहिजे आणि त्यामध्ये सहभागी झालो पाहिजे. सहभागी न होता आपण फक्त फोटो आणि निवेदनं देण्या इतपतच जर मर्यादित राहिलो तर आज शासकीय स्तरावरती जी चक्रधर अवतार दिन साजरा होतोय, पुढच्या वर्षी तेवढ्याच उत्साहाने होईल का नाही शंका आहे. आणि म्हणून त्याचं रुटीन पडण्यासाठी, एक सवय लागण्यासाठी सर्व महानुभावांनी ज्या ज्या ठिकाणी हे अवतार दिन साजरे होतात, मग शिक्षण संस्था असतील, शाळा असतील, कॉलेजेस असतील किंवा शासकीय जे ऑफिसेस असतील, त्या त्या ठिकाणी आपण जवळच्या ठिकाणी जाऊन सहभागी झालो पाहिजे. त्यासाठी त्यांना अगोदर जाऊन भेटणं, तुम्ही कसा कार्यक्रम साजरा करणार आहात, कोणत्या टायमिंगला कोणत्या वेळेला साजरा करणार आहात ती माहिती घेणं आणि आम्हीही तुमच्यामध्ये सहभागी होण्यासाठी येणार आहोत आणि त्या दिवशी त्या वेळेला आपण तिथं सहभाग घेऊन आपलं तत्वज्ञान सांगण्याचा आपण थोडक्यात प्रयत्न केला पाहिजे. अन्यथा तिथं आपण गेलो आणि काही डोकं लागलं का धर्मतत्वज्ञान असं आहे, देवता अशा आहे, आम्ही देवता भक्ती करत नाही, जीवभक्ती करत नाही, ते असे ते तसे आहे, नकारात्मक बाजू जर आपण मांडण्याचा प्रयत्न केला तर जे लोक आपल्या जवळ यायला पाहिजे ते दूर जातील. ज्या मोठ्या प्रमाणात अवतार कार्य उत्साहात व्हायला पाहिजे आणि त्यांना ती विचारधारा कळाल्यानंतर एक धर्माच्या विषयी आपलं प्रेम, स्वामी श्री चक्रधरांच्या विषयी आपलेपण वाटायला पाहिजे. ते जर वाटलं नाही तर पुढच्या वेळेस त्यांच्यामध्ये निरुत्साह निर्माण होईल. आणि ज्या प्रमाणात आज हा अवतार दिन उत्साहात साजरा होतोय सर्व ठिकाणी, तो पुढच्या वेळेस होईल की नाही याची शंका मला आली. हा कार्यक्रम खंडित होऊ शकतो आणि म्हणून आपल्याला दरवेळेसच या गोष्टी एक धर्मतत्वज्ञानाच्या सेवेच्या माध्यमातून लोकांपर्यंत नेण्यासाठी संधी म्हणून आपण या गोष्टीकडे बघितलं पाहिजे. धर्मतत्वज्ञान अत्यंत होकारात्मक आहे, पॉझिटिव्ह आहे आणि त्या पद्धतीने जे जे समाजाला देणं आहे, परमेश्वरांनी आपल्याला जे जे तत्वज्ञानातून आचार विचारातून सांगितलेलं आहे त्यावरती चर्चा करणं आणि त्यावरती सांगणं हे अत्यंत गरजेचं आहे. तिथं आपण गेल्यानंतर फोटोला हार घालत नाही, देव काय चित्राचा नाही, तो फाटेल, हा विकल्प आहे असं जर सांगितलं तर ते लोक म्हणतील करायचं काय मग, कारण ते स्वामी श्री चक्रधरांना परमेश्वर म्हणून मानत नाही किंवा स्वीकारत नाही किंवा त्यांना बोध नसल्यामुळं ते जाणत नाही. त्यामुळं अशा गोष्टी तिथं न करता, काहींनी तर मला असेच मेसेज पाठवले की प्रत्येक ठिकाणी आपल्याला फोटोच्या ऐवजी विशेष पोचवले पाहिजे. आता हे शक्य नाही, कारण शासकीय स्तरावरती हा उत्साह साजरा होत असताना, अवतार दिन साजरा होत असताना शासकीय ऑफिसेस किती आहे, शाळा किती आहे, संस्था किती आहे आणि ज्यावेळेस आपण ते हट्ट धरू ते अत्यंत चुकीचं होईल आणि त्यामुळे आपण त्याचा हट्ट न धरता सामाजिक बांधिलकी, सामाजिक मूल्य आणि सामाजिक विचारधारा जी आहे परमेश्वराने आपल्याला दिलेली ती लोकांपर्यंत जाण्यासाठी ही आपल्याला प्लॅटफॉर्म परमेश्वर कृपेने खूप मोठा करून दिलेला आहे. खरं म्हणजे यामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला आणि प्रयत्न केला त्यांना नक्कीच परमेश्वर प्रेम देतील. आता एकाचं नाव घेता येणार नाही, अनेकांचं त्याला योगदान लाभलेलं असावं आणि म्हणून मी सर्वांचे आभार आणि अभिनंदन न नाव घेता करतो आहे. परंतु त्यांच्या या कार्याला, परमेश्वराच्या या अवतार दिनाच्या निमित्तानं आपल्याला मिळालेल्या संधीला आपण होकारात्मक विचार करून त्यामध्ये सहभागी झालो पाहिजे. काही मुद्दे आहे की जे मुद्दे आपण काढले पाहिजे सामाजिक. मी आता उदाहरणार्थ अनेक लीळा आणि अनेक तत्वसिद्धांत तुम्हाला सांगितले, परंतु माझे अनेक असे सत्संग आहे की जे परमेश्वराने सांगितलेले सामाजिक मूल्याच्या माध्यमातून मी ते केलेले आहे. ते जर ऐकले तर त्यातून तुम्हाला तिथं बोलण्यासाठी अत्यंत मोठं भांडवल भेटू शकतं. परंतु तिथं जाण्याच्या अनुषंगाने जर गेलो तर अत्यंत आपली नम्रता असली पाहिजे. दुसरा विषय, आपण भाषण करायला चाललोय अशी भावना असायला नाही पाहिजे. आपण यांना काहीतरी शहाणपण शिकवायला चाललोय, आम्हाला खूप काही कळतं आणि यांना काहीच कळत नाही, अज्ञान आहे, देवता भक्ती करणारे आहे, अशी इच्छा किंवा अशी प्रवृत्ती, अशी भावना आपली असली नाही पाहिजे. आणि म्हणून त्यांना आपलं तत्त्वज्ञानाची ओळख, परमेश्वराची ओळख करून देत असताना आपल्याला बऱ्याच गोष्टीच्या मर्यादा आपल्याला पाळावं लागतील, ठेवावं लागतील.
अन्यथा ही चालू झालेली गोष्ट ही कधीही बंद होऊ शकते. कारण आपला समाजात मी फिरत असताना बऱ्याच ठिकाणी मला हे अनुभव आलेले असतात. महानुभावां संवाद साधत असताना अन्य लोकांबरोबर विसंवादातही बरेचसे प्रसंग, त्यातून वाद होण्याची शक्यता, आणि म्हणून महानुभावांवरती एक शिक्का पडलेला आहे, काही कोणाचं ऐकत नाही आणि आपलं जे आहे तर ते दामटतात. आणि हे सांगण्याच्या उद्देशाने आपण जे सांगत असतो ते किती खरं असलं परंतु समाजाला असं वाटत असतं काही द्वेष पसरावतात, देवीदेवतेची भक्ती करायची नाही. सामाजिक मूल्याच्या माध्यमातून जे आपण परमेश्वराने आपल्याला सांगितलं ते लक्षात न आल्यामुळं हे करायचं नाही ते करायचं नाही, आणि म्हणून आपण द्वेष पसरावणारे महानुभाव न होता समाज एकजूट एक संघ करण्याच्या अनुषंगाने प्रेम वाटणारे, प्रेम घेणारे, प्रेम देणारे असे महानुभाव म्हणून आपल्याला तिथं ओळख निर्माण करायची आहे. ते अद्वैतवादी असल्यामुळं त्यांच्या देवीदेवतेच्या भक्तीला, त्यांच्या श्रद्धेला हात न घालता, त्यांचं अवमूल्यन न करता, त्याच्यावरती वाद न घालता आणि आमचंच खरं असं न सांगता आपण कसं वागावं, कसं बोलावं, कसं राहावं हे आपण आपल्या चिंतनातून स्वीकारलं पाहिजे आणि तिथं जाताना आपलं विचारधारा त्याच पद्धतीनं आपण मांडली पाहिजे. अन्यथा करायला जातो काय आणि होईल काय यातून कितीतरी धर्माच्या मोठ्या संधीला आपण कारणीभूत जर झालो तर तो सर्वात मोठा दोष असेल, हे लक्षात घ्या. एक तर सांगण्यासाठी जा, आपण काय सांगायचं ठरवून जा, अन्यथा सहभागी होण्यासाठी जा तर तिथं फक्त ऐका, ते काय करताय, त्यांच्या चुका काढत नका बसू, त्यांना चुका सांगत नका बसू. कारण परमेश्वरांनी अज्ञात एक लीळा आहे. दोन सद्भक्त होते आणि ते द्वैतवाद खरा की अद्वैतवाद खरा यावरती वाद घालत होते. हे ज्यावेळेस परमेश्वराकडे आलं, परमेश्वराने सांगितलं भांडते दोघे अन्याय. आता अद्वैतवाद आणि द्वैतवाद खरा खोटा हा त्याच्या त्याच्या अवस्थेनुसार त्यांनी त्यांनी तो स्वीकारलेला असतो. त्याची योग्यता जेव्हा प्राप्त होईल तेव्हा परमेश्वर त्याला बोध देत असतात आणि त्या बोधाच्या माध्यमातून त्याला परमेश्वर कळतो, धर्म समजतो आणि त्यावरती चालण्याची त्याची तयारी असते. म्हणून अद्वैतवादी लोकांकडे जाऊन तुम्ही द्वैतवाद मांडू नका. स्वामी श्रीचक्रधरांचे तत्वज्ञान मांडत असताना सामाजिक मूल्य हे सांगा का त्यावेळेस स्त्रियांना कोणत्याही प्रकारचा अधिकार नसताना स्वामी श्रीचक्रधरांनी एका व्यक्तीला म्हणा, कारण ब्राह्मण म्हटलं की एक जातीय द्वेष निर्माण होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते, म्हणून एका व्यक्तीला का ज्यांचं प्रस्थापित लोक होते त्यांना परमेश्वराने शिक्षा केली. जातीयता मोडण्यासाठी मातंगाचे लाडू प्रसाद म्हणून त्या समाजाला दिले. स्वामी श्री चक्रधरांना या लोकांनी त्रास दिला, विरोध केला, असं कुठंही एकही शब्द न वापरता होकारात्मक विचारधारा देण्याच्या उद्देशाने आपल्याला जायचं, हे मात्र तुम्हाला कळकळीची हात जोडून विनंती मी करन. कारण आपल्याला जर मांडता येत नसेल तर मांडू नका, अन्यथा याला खीळ बसण्याची शक्यता आहे. यावर्षी ज्या उत्साहात हा अवतार दिन साजरा होतोय त्या उत्साहात पुढच्या वर्षी होईल का नाही याची शंका सर्वांना येऊ शकते. अजून एक विषय तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा मी सांगू इच्छितो का शासन दरबारी आपण सांगू शकत नाही काही परमेश्वर अवतार आहे आणि परमेश्वर अवतार असल्यामुळं त्याला आपण जयंती हा शब्द न वापरता अवतार दिन साजरा करावा, अवतार दिन हा शब्द वापरावा. कारण ते परमेश्वराला समजत नाही, जाणत नाही म्हणून मानत नाही. त्यामुळं त्यांनी जयंती म्हणून GR काढलेला आहे. आणि जयंती तर जीवाची होत असते, कारण जो मृत्यू पावतो, जो जन्माला येतो तो जीव असतो आणि त्याच्या पलीकडचं आपल्याला परमेश्वराने परमेश्वरत्व सांगितल्यामुळं, दिल्यामुळं आपण त्यातून बाहेर पडलेलो आहे. म्हणून ह्या विषयाला हात न घालता अवतार कार्य, परमेश्वर किंवा भक्ती, कर्मकांड, विधी ह्या गोष्टी न सांगता सामाजिक मूल्याला स्पर्श करून आपण हा दिवस साजरा करायचा आहे, मोठ्या प्रमाणात साजरा करायचा आहे. ही आपली बांधिलकी पण आहे, ही आपली मर्यादा पण आहे आणि ही आपल्याला परमेश्वर कृपेने दिलेली सर्वात मोठी संधी आहे. यातून जर व्यवस्थितपणे सगळीकडे अवतार दिन साजरा झाला तर परमेश्वराचं अवतार कार्य समाजापर्यंत जाऊन हा धर्म, हा परमेश्वर अवतार समाजाभिमुख व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून परमेश्वराची ती कड आहे, ती प्रवृत्ती आहे, परंतु आपल्याकडून कोणत्याही प्रकारच्या मर्यादा न ओलांडता समाजापर्यंत आपल्याला काय घेऊन जायचं याचं भान ठेवून आपण या गोष्टी केल्या पाहिजे. आणि यासाठीच आपल्याकडं हा संवाद मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. तसं पाहिलं गेलं तर आपला येथीचा दैवराटीचा साधासा नामधारकसुद्धा शहाणा आहे, नम्र आहे, हुशार आहे. त्यामुळं वासनिक असेल, साधुसंत असेल यांच्याबद्दल शंका घेण्याचं काहीच कारण नाही. परंतु एक वाक्यता आपली असली पाहिजे. ज्याप्रमाणे फ्रेम फोटोच्या माध्यमातून एक वाक्यता निर्माण झाली आणि सर्वांनी ती स्वीकारून समाजापर्यंत किंवा संस्थांपर्यंत तो फोटो पोचवला, त्याच पद्धतीनं आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या राहणीमानामध्ये, आपल्या सांगण्यामध्ये एक वाक्यता असली पाहिजे.
आणि म्हणून सामाजिक मूल्य यावरती आपण भर दिला पाहिजे. आजचा व्हिडिओ किंवा आजचा तुमच्याशी संवाद साधण्याचा उद्देश आज आहे की आपण काय करावं आणि काय करू नये. अन्यथा सामाजिक मूल्याच्या माध्यमातून अनेक वेळा आपल्याला सांगता येतील, परंतु आपला हा उद्देश नसल्यामुळं तुम्हाला उदाहरणादाखलच फक्त काही लीळा मी सांगितल्या, काही सूत्र सांगितले, असे अनेक सूत्र आहे. परंतु कोणाला जर कन्फ्युजन असेल, अडचण असेल, नेमकं सांगावं काय, बोलावं काय, बरं वचनं सांगावे की नाही, ते तुम्ही मराठीत सांगू शकता. स्वामी श्री चक्रधरांनी अन्य वार्ता म्हणजे विनाकारण बडबड करू नये, त्यापेक्षा झोप घ्यावी असं सांगितलंय. जेणेकरून जर कोणाविषयी आपण बोललो त्याच्या कानावर जाईल, त्याचं मन दुखेल, मन दुखल्यामुळं गैरसमज होईल आणि त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये जे संबंध आहे, रिलेशन आहे, ते खराब होतील. त्यातून आपल्याला त्रास होईल, त्याला त्रास होईल. आणि ही परमेश्वराने सुद्धा हिंसा सांगितलेली आहे, हे आपण सांगू शकतो. मराठीत तत्वज्ञान सांगत असताना कोणाला वाटलं की आपण सूत्रात नाही बोलावं, तरी तुम्ही त्या सूत्राला स्पर्श न करता ह्या गोष्टी आपण मराठीत मांडू शकतो. शशिक रक्षणाची लीळा असेल किंवा हिंस्र, आता वाघ सिंह म्हटलं का हिंस्र प्राणी, त्या हिंस्र प्राण्याला सुद्धा परमेश्वराच्या प्रेमाने त्यांचं हिंस्रत्व परमेश्वराने घालवलं, स्वामी श्री चक्रधरांनी घालवलं. अशा पद्धतीनं आपण लीळा सांगू शकतो, सामाजिक मूल्य सांगू शकतो, त्याच्या नोट्स काढा. आणि सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगतो, ही गोष्ट करत असताना फक्त 10 ते 15 मिनिटातच आपल्याला हे उरकावायचं आहे. तासन तास आपण लेक्चर देण्यासाठी, व्याख्यान देण्यासाठी किंवा भाषण ठोकण्यासाठी कुठेही जात नाही, ही मानसिकता पक्की तयार करून घ्या. कारण ते शिक्षक आहे, ते ऑफिसर आहे, ते कोणाचं ऐकणारं नाही आहे, त्यांना काम करण्याची सवय आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर त्यांना ऐकवायला गेले तर त्यातून वाद होऊन जी गोष्ट होते तिला सुद्धा खीळ बसू शकतात. आणि जो गैरसमज अज्ञान समाजामध्ये अगोदरच आपल्या धर्माविषयी आहे त्याच्याविषयी शिक्कामोर्तब होऊन ते अधिक नकारात्मक गोष्टी समाजापर्यंत पोचवायला आपण कारणीभूत होऊ, हे लक्षात घ्या. आणि म्हणून अत्यंत कमी वेळेत नम्रतेने सामाजिक मूल्य या माध्यमातून करायचे आहे. आपण नुसते निवेदनं दिले, फोटो दिले म्हणजे आपलं काम संपलं, अवतार दिन साजरा झाला असं होत नाही.
कारण पहिलाच वर्ष आहे, त्यांना बऱ्याच संभ्रमावस्था आहे, काय करावं. कारण आत्तापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, महात्मा ज्योतिराव फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असेल, छत्रपती संभाजी महाराज असेल, ह्या साऱ्या जे संत होऊन गेले, जे वीर होऊन गेले, यांच्या जयंत्या साजऱ्या करत असताना त्यांचं ते एक रुटीन झालेलं आहे. आज आपली पहिलीच वेळ असल्यामुळं ते रुटीन व्हायला बरेच वर्ष लागणार आहे आणि म्हणून त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे आपण सातत्यपूर्ण दरवर्षी या गोष्टीमध्ये सहभागी घेऊन आपण सहभाग नोंदवला पाहिजे. ग्रामपंचायतीमध्ये गावाच्या लेवलवरती ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सुद्धा चक्रधर अवतार दिन साजरा करू शकतात, परंतु त्यामध्ये सुद्धा या गोष्टीचं भान ठेवून मर्यादा ठेवावी आपल्याला लागणार आहे. ज्या गावामध्ये 40-50% उपदिश आहे त्यापैकी बऱ्यापैकी तिथं चक्रधर अवतार दिन या अगोदर साजरे झालेले असतात, अन्य लोकांना माहिती असतं, परंतु ही गोष्टच वेगळी आहे. हे अवतार कार्य शासकीय स्तरावरती शाळेंमध्ये, ऑफिसेसमध्ये होत असताना ही गोष्ट वेगळी. ते तासनतास हे कार्यक्रम करू शकत नाही. फक्त फोटो फ्रेमला गव्हर्नमेंटकडून जे आलेले GRमध्ये आहे का हा फोटो वापरा, फुलहार अर्पण करा, सामाजिक मूल्याच्या माध्यमातून एक तास व्याख्यानं ठेवा किंवा काही लोकांना सहभागी करून घ्या, अशा त्यांना काही सूचना आलेल्या असतील त्या सूचनेच्या अधीन राहून त्यांना त्या चौकटीत हा चक्रधर अवतार दिन साजरा करावा लागणार आहे. त्याच्यामुळे आपण हट्ट न धरता आणि त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे विचार न लागता आपण या गोष्टी लक्ष देऊन केल्या पाहिजे. इतकंच मी आपणा सर्वांना विनंती करेल. हा व्हिडिओ आपण बघाल तो जास्तीत जास्त आपल्या मान व संप्रदायाच्या सद्भक्तांपर्यंत, साधू संतांपर्यंत नक्की पोचवा, तो शेअर करा आणि काही मला सूचना द्यायची असेल, सल्ले द्यायचे असेल तर नक्की तुम्ही द्या, कारण ते स्वीकारण्याची मानसिकता माझी पहिल्यापासून आहे हे तुम्हाला माहीत आहे. अनेक सामाजिक मूल्याच्या माध्यमातून मी सत्संग घेतलेले आहे. तत्त्वज्ञान स्वामी श्री चक्रधरांनी आपल्याला जे सांगितलं ते आत्मकल्याणासाठी आहे, आत्महितासाठी आहे आणि म्हणून आत्मशुद्धीशी निगडीत आहे. म्हणून आत्मशुद्धी म्हणजे विचार चांगले, होकारात्मक विचार, दुसऱ्याविषयी चांगल्या भावना, या माध्यमातून आपण ही जी तत्त्वज्ञानाची सांगड घालून समाजापर्यंत या संधीच्या माध्यमातून आपण जर नेऊ शकलो तर नक्कीच परमेश्वरसुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतील आणि आपला धर्म समाजाभिमुख होण्यासाठी वेळ लागणार नाही. त्याचा अभिमान आपल्याला आहे, गर्व आपल्याला आहे, परंतु या माध्यमातून अधिक सर्वच समाजाला धर्मतत्वज्ञान गेल्यानंतर कळेल की किती सुंदर असं तत्त्वज्ञान स्वामी श्री चक्रधरांनी सांगितलेलं आहे. माझ्या एक एक मिनिटाचे जे व्हिडिओ येते तुमच्यापर्यंत येतच असतील, तर त्या व्हिडिओमध्ये बरेच सामाजिक मूल्याच्या माध्यमातूनच मी तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे. ते मराठीत कन्वर्ट करून तुम्ही ते त्यावेळेस एक तत्त्व, दोन तत्त्व, चार तत्त्व सांगू शकतात. जर तुम्ही चार लोक असतील, चार लोक बोलणारे असतील, तर तुम्ही ठरवून घ्या तुम्ही काय सांगायचं, मी काय सांगायचं. नाही तर एकच गोष्ट परत परत जर झाली तर ते कार्यक्रम ओंगळवाणा होईल, समोरच्याला ऐकण्याला कंटाळा येईल. आणि म्हणून उत्स्फूर्तपणे त्यांना याच्यामध्ये आनंद वाटला पाहिजे, सुख वाटलं पाहिजे आणि पुढच्या वर्षी कधी हा चक्रधर अवतार दिन येईल आणि आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा करू अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली पाहिजे, इच्छा ठेवली पाहिजे. हे सांगून मी आपणांना सर्वांना दंडवत करतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दंडवत हो.